नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र रेणुका माता आता गोमाता जवळ असते आणि ती तिला म्हणत असते की रोजचं काम तर करायलाच हवं, पण तू सुद्धा मला थोडंसं समजून घे आणि त्यातून सुद्धा संकटांनाही सामोरं जायचं आहे, त्यासाठी शक्ती दे. आणि इकडे मात्र येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता असुरांना मात्र गावकरी पाणी वगैरे देतात तेव्हा असुर म्हणतात, तुम्हाला काय मदत हवी आहे सांगा. तेव्हा ते म्हणतात, नाही, आमची मदत करायला ऋषीमुनी आणि रेणुका माता आहे इथे. तेवढ्यातच आता लगेचच रेणुका माता गोमाताला सांगते की आजच्यासाठी धान्य वगैरे दे. तर तेव्हा धान्य वगैरे मिळतं आणि तेवढ्यात नारायण असुराला सांगतो की तुम्ही मात्र आता ऋषीमुनींकडनं ती शक्ती घेऊन यायला पाहिजे. आणि तेवढ्यातच आता रेणुका मातेच्या वेशामध्ये मात्र असुर आता त्यांच्या आश्रमामध्ये घुसताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. आणि हे मात्र त्यांच्या मुलांच्या लक्षात येणार आहे की ही आपली आई नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.